अच्छा, तुम्ही पण तयार आहे? आपल्या समोर ह्या सहा जणी इथे उभ्या आहेत काही एक आणि परत तीच सूचना, परत तीच नियम सांगू की नको? कारण वेळ. अच्छा, ह्या नवीन आहेत, त्यांना एकदा सांगते. या मॅडमच्या जवळ जे टोपल्यांमध्ये त्यांनी जे फुगे ठेवलेले आहेत, ते फुगे तुम्हाला तिथे जाऊन घ्यायचे आणि एका वेळी एकच फुगा घ्यायचा, त्याची गाठ तिथेच पाडायची. तो फुगा घेऊन इथे खुर्चीवर यायचंय आणि त्याच्यावरती तुम्हाला बसायचंय. आणि बसायचं असं आहे की तो फुगा मात्र फुटला पाहिजे आणि तो फुटल्यानंतर परत जायचं, परत फुगा फुगवायचं तिथे, परत यायचं. जो जास्तीत जास्त फुगे इथे फोडेल तो विजयी. ठीक आहे. आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे 3 फुगे फुटलेले आहेत. बघूयात तुम्ही किती फुगे फोडताय तर. चला, खाली खाली बसा, सगळे खाली बसा. आणि इथे आपण टायमर लावलेला आहे. तुम्हाला वेळ, हा, तुम्हाला 30 सेकंद म्हणजे अर्ध्या मिनिटाचा वेळ इथे मिळणार आहे आणि या अर्धा मिनिटात तुम्हाला जास्तीत जास्त फुगे फोडायचे. ठीक आहे, चला, वेळ न दवडता जाऊ, 2 मिनिटं थांबा की मला म्हणू तर द्या. तुमची वेळ सुरू. कितीही घाई उठण्याची, तुमची वेळ सुरू होती आता. जागेवरच फुगा तुम्हाला फुगवायचा आहे. नाही नाही नाही, मागे व्हा, स्पर्धा सुरू आहे, मागे व्हा, मागे व्हा, 1 मिनिट. हा, चला, व्हेरी नाईस. अरे चला चला, फोडायचंय जोरात. हा, शाबाश शाबाश. चला, छान फुटले. माझा का फुटत नाहीये? सगळ्यांचे फुटताय, माझा का? गाठ चांगली पाडा म्हणजे हा असं छान. आणि वेळ तुमची संपलेली आहे. वेळ संपली आहे. फोडायचा, फोडू द्या हो, फोडू द्या, त्यांनी आणलाय फुगा, फोडू द्या. चला, चौघी पाच. अरे वा, छान मिळाले. बाकीचं ज्यांना भाग घ्यायचा असेल त्यांनी या बाजूला जायचं आहे. आणि तुमचे येत नाही का? अरे, किती फोडले फुगे? अच्छा, 2 फोडले. चला, काय हरकत नाही, पुढच्या वेळेस जास्त. हा, बसा, खाली बसा. तिथे जाऊन फुगे घ्यायचे, तिथंच फुगवायचे, गाठ चांगली पाडायची, इथे आणून बसायचं. फुटला पाहिजे फुगा, जास्तीत जास्त फुगे फोडायचे. हा, चप्पल तुमची ताई, वेळ सुरू होती, इकडे पहा. आणि
गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा रूपाचा, पुरुषोत्तमरावांसमवेत संसार करी सुखाचा.
बेल झाडाच्या आधाराने वाढते, तुम्ही तर मुळातच चुकलं आहे. रविकांत नावाच्या झाडाचं हिरवेपण शर्वरीने जपलंय.
क्या बात है, क्या बात है, बढ़िया बढ़िया.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सुभाष अप्पांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आपण आजचा कार्यक्रम कसा वाटतोय?
खूप छान वाटतो, छान आहे. संक्रांतीचा कार्यक्रम आहे हा. हळदी कुंकवाला बाया आलेल्या आहे आणि आनंद वाटतो. सगळं भेटी गाठी होतात, त्या निमित्ताने सर्व भेटतात आणि कार्यक्रम छान हळदी कुंकवाचा होत आहे. नाव घे.
जाईचा सुवास, जाईचा सुवास मोगऱ्याचा सुगंध, जाईचा सुवास मोगऱ्याचा सुगंध, रामेश्वरमुळे माझ्या जीवनात आनंदी आनंद.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, नंदकिशोरचं नाव घेते पत्नी या नात्याने. आणि आमचा हिरकणीचा ग्रुप नेहमीच दरवर्षी ह्या हळदी कुंकाला खूप उत्साहित राहतो आणि खूप आनंद वाटतो.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आजचा कार्यक्रम कसा वाटलाय?
आजचा कार्यक्रम खूप सुंदर आहे आणि डेकोरेशन वगैरे खूप छान आहे आणि ॲज युजल आमच्या वृषालीताई नेहमीसारख्या सुंदरही दिसत आहेत आणि सगळं काही छान आहे.
ताई, या ठिकाणी विविध सामाजिक कार्यामध्ये या ठिकाणी विविध जनजागृती असेल, ताई या ठिकाणी सक्रिय सहभाग या ठिकाणी नोंदवतात.
ताईबद्दल काय सांगणार, वृषालीताईबद्दल?
ताई ह्या तशाही ऑलराऊंडरच आहे. नेहमीप्रमाणे त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचा उत्साह बघण्यासारखाच असतो. त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्याही असतात. पायांतल्या जोडव्यात माहेरची प्रीती, पायांतल्या जोडव्यात माहेरची प्रीती, मनीष रावांच्या प्रेमाने गेली माझी भीती.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणे हास, रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणे हास, हरिरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नमस्कार. हिरकणी महिला अर्बन बरेच वर्षांपासून छान छान सामाजिक उपक्रम राबवते आहे. दरवर्षी हळदी कुंकू करते आहे, आणखी वेगळे वेगळे उपक्रम घेते आहे. या सर्वांसाठी खरंच वृषालीताई बोंद्रेंचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवाद देते त्यांना.
पाहिजे काय वेळ नेहमीच त्यांचं नाही. अरे चला ना, चल, ते तयार आहेत का? इथे तयार आहेत का सगळे? 6, 1, 2, 3, 4, 5, 6.
ताई, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाला प्रतिसाद या ठिकाणी जास्त आहे आणि आनंदमय वातावरणामध्ये, खेळांच्या वातावरणामध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. काय सांगणार?
आता हिरकणीचं आणि अनुराधा परिवार या दोघांच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घेतलाय आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा गेले 23 वर्षापासनं सलग निरंतर हा चालू असलेला माझा सांस्कृतिक प्रोग्राम आहे. आणि हळदी कुंकू प्रोग्राम हा एक आपल्या भारतीय संस्कृतीची जी परंपरा आहे किंवा एक सौभाग्याचं जे आपण देणं आपल्याला लागू होते, तर अशा पद्धतीने आपण हळदी कुंकू हा दरवर्षी हिरकणीच्या माध्यमातून मी घेते. सगळ्यात आनंद याचा होतो की महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला असतो आणि विविध स्पर्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये घेतो. आता या ठिकाणी अनेक स्पर्धा महिलांनी अतिशय आनंदाने या ठिकाणी भाग घेऊन त्या सहभागी झाल्या आणि अतिशय मनसोक्त बक्षिसं सुद्धा त्यांनी या ठिकाणाहून नेलेले आहे. त्यामुळे मला निश्चित आनंद होतोय की महिलांसाठी एक आगळे वेगळे कार्यक्रम घेण्याचं एक वेगळंपण चिखली शहरामध्ये मी निरंतर चालू ठेवलेलं आहे. सामाजिक कार्य करत असताना महिलांना काय आवडते या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष मी देत असते आणि महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी सतत त्यांना वेगळ्या वेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून, मग मंगळागौर असेल किंवा महिला दिनाचा कार्यक्रम असेल किंवा आता हळदी कुंकू असेल, किंवा अनेक असे वेगळ्या वेगळ्या स्पर्धा या ठिकाणी मी आयोजन करत असते हिरकणीच्या माध्यमातून आणि महिला ह्या उत्स्फूर्त प्रतिसाद दरवेळेस मला देतात. त्यामुळे माझ्या सर्व महिला भगिनींचं मी त्या ठिकाणी मनापासून स्वागत करते आणि कौतुक सुद्धा करते की गुण, कलागुण हे प्रत्येक स्त्रीमध्ये असतात, फक्त त्यांना ते बाहेर काढण्याची संधी मिळाली पाहिजे आणि ती संधी देण्याचं काम आम्ही हिरकणीच्या माध्यमातून करतो. अनेक वर्षापासून कार्यक्रम घेतो, निरंतर आमचा हा म्हणजे कार्यक्रम घेण्याचा वारसा आम्ही हा निरंतर चालू ठेवणार आहोत. आणि आता या ठिकाणी संचलन करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की माझी मैत्रीण, जी माझी छोटी बहीणच जिला मी म्हणेल अशी किरण वाघमारे ही आवर्जून बुलढाण्यावरून येते आणि या कार्यक्रमाचं संचलन अतिशय उत्कृष्टपणे करते. त्यामुळे किरणचं सुद्धा मी खूप कौतुक करते आणि माझ्या संपूर्ण हिरकणी परिवार, हिरकणी महिला पतसंस्थेच्या माझ्या सर्व संचालक मैत्रिणी तसेच अनुराधा परिवाराच्या सर्व मैत्रिणी, आमच्या अनुराधा परिवारातील आणि हिरकणी परिवारातील आमच्या संपूर्ण विद्यार्थिनी, आमच्या कर्मचारी ह्या सगळ्यांचं खूप या ठिकाणी मनापासून कौतुक करते की अतिशय मेहनत त्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये घेतात आणि एकत्रितपणे संघटनाशिवाय कुठलंही कार्य होत नाही, त्यामुळे सगळ्या मिळून आम्ही काम करतो आणि अतिशय त्यासाठी जीव ओतून त्यांचे प्रयत्न असतात की कार्यक्रम हा यशस्वी झाला पाहिजे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रविवार, पौष महिन्यातला हा शेवटचा रविवार आणि ह्या दिवशी आमचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. पौष महिना आटपत आलाय, आता लगेच परवाच्या दिवशी पौष महिना संपेल, त्यामुळे अतिशय चांगल्या मुहूर्तावर आम्ही हे हळदी कुंकवाचं आयोजन केलं. सगळ्यांना मनापासून हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम आम्ही हिरकणीच्या माध्यमातून ठेवू. सगळ्यांनी आमच्या या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा ही आग्रहाची विनंती. धन्यवाद. आमची हिरकणी महिला पतसंस्था ही आता जवळपास 11 वर्ष झाले आमच्या पतसंस्थेला सुरू होऊन आणि ह्या पतसंस्थेच्या ठेवी जवळपास 100 कोटीच्या ठेवी आम्ही 100 कोटीचा टप्पा पार केला आहे आणि महिलांना जवळपास बचत गटांना जास्तीत जास्त कर्ज वाटप केलेलं आहे की महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना रोजगार कसा मिळवून देता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि निश्चितच अनेक महिला या कर्जाच्या माध्यमातून काहीतरी छोटे लघु उद्योग ज्याला आपण म्हणू ते लघु उद्योग त्या करतात आहे. आणि निश्चितच मला आनंद होतोय की हिरकणी महिला पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण, त्यांचं सशक्तीकरण आणि त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हिरकणी महिला पतसंस्था करते आहे. आणि असंच याही पुढे आम्ही सतत काहीतरी महिलांसाठी एक मोठ्या प्रमाणात अजून काय करता येईल हा प्रयत्न आमचा राहील. जवळपास कर्मचाऱ्यांची संख्या सुद्धा खूप आहे, रिकरिंग एजंट असतील, RD agent असतील, हे सुद्धा आमच्या पतसंस्थेला प्रचंड मोठ्या प्रमाणात जोडलेले आहे. आणि बचत गट तर अतिशय मोठ्या प्रमाणात बचत गटांचं जाळं आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आहे.
आणि असा आमचा हा हिरकणी परिवार निश्चितच एक चांगल्या प्रगतीच्या दिशेने त्या परिवाराची वाटचाल होती आहे. आणि निश्चित याच्यासाठी आम्हाला जे मार्गदर्शक आहे, आमचे आदरणीय संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय राहुलजी बोंद्रे यांच्या माध्यमातूनच आम्ही सतत त्यांचं मार्गदर्शन घेतो आणि आमच्या पतसंस्थेची वाटचाल त्यांच्या माध्यमातून आम्ही पुढे करतोय.
आज हिरकणी महिला अर्बननी आज या हळदी कुंकाचा आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवला होता. नुसतं हळदी कुंकू नाही तर स्नेहसंमेलन होतं हे महिलांसाठी. याच्यामध्ये फक्त वाणच नाही तर वेगवेगळे गेम होते आणि महिलांनी थोडंसं वेगळं घरच्या कामातून थोडीशी सवड मिळावं आणि आपल्या मैत्रिणींसोबत थोडंसं एन्जॉयमेंट व्हावं या उद्देशाने हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आणि खरोखर खूप छान सगळ्या महिलांनी एन्जॉय केलं आणि आम्हा सगळ्यांना खूप छान वाटलं की एवढ्या चांगल्या याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना भेटता आला. हळदी कुंकाचे कार्यक्रम असे नेहमीच व्हायला पाहिजे. तसे पुरुष मंडळी हे होतात, वर्षातून एकदाच आम्हाला मिळतो, पण त्याचा आम्ही भरपूर आनंद घेतो. आणि खरोखर हिरकणी महिला परिवाराला मी शुभेच्छा देते आणि त्यांचं अभिनंदनही करते की त्यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला.
दरवर्षीप्रमाणे सलग 23 वर्षापासून हा जो कार्यक्रम होत आहे आणि विविध कार्यक्रम सामाजिक बांधिलकी या ठिकाणी हिरकणी परिवार आणि अनुराधा परिवार जपतोय, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. हिरकणी परिवार आणि अनुराधा परिवार हा समाजाशी निगडीत आहे आणि सामाजिक उपयोगी नाही तर समाजाशी जे निगडीत कार्यक्रम आहे असे हे नेहमीच घेत असतात. त्यातलाच हा 23 वर्षापासून जो चालत आलेला उपक्रम आहे हा एक आहे आणि खरोखरच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की इतक्या वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि ही परंपरा अशीच चालू राहील असा आमचा विश्वास पण आहे. आणि त्यासाठी मी हिरकणी परिवाराला आणि अनुराधा परिवाराला खूप शुभेच्छा देते.
आज हळदी कुंकाच्या निमित्ताने विविध खेळामध्ये महिलांनी जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल काय सांगणार?
खरं म्हणजे सगळ्यात आधी वृषालीताईंचे आभार, धन्यवाद मी मानते. माणसाच्या आयुष्यात सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी येत असतात, पण दुःखाला न कवटाळता त्यातून आपला मार्ग आपण निवडायचा असतो. जो यातून मार्ग निवडतो आणि पुढे जातो तो खरं म्हणजे यशस्वी होतो. आणि हे वृषालीताईंनी इथे दाखवून दिलेलं आहे. एक छान एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हळदी कुंकवाचा त्यांनी इथे घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की शेकडो बायांनी या हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे यांचं वाण घेतलेला आहे आणि कार्यक्रमाचा सुद्धा आनंद घेतलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा इथे झालेल्या आहेत, जसं सौंदर्यवतींना टिकली लावणे झाली आहे, त्यानंतर एका मिनिटात जास्तीत जास्त फुगे फुगवायचे आणि आपल्या खुर्च्यांवर नेऊन त्याच्यावरती बसायचे आणि ते फुगे फोडायचे ही सुद्धा स्पर्धा, आणि एका मिनिटात जास्तीत जास्त उखाणे कोण घेईल ही स्पर्धा झाली आहे. आणि भरपूर महिलांनी, कसं असतं महिलांच्या आयुष्यातला तोच तोपणा जावा आणि एक नवीन आनंद त्यांना मिळावा, एक नवीन वाट त्यांना मिळावी यासाठी त्या इथे आलेल्या होत्या आणि प्रत्येकीने खूप आनंद घेतला. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की ही स्पर्धा आपण जी घेतोय तर ही सक्सेसफुल होईल की नाही, पण ते झालं उलटच की ज्या स्पर्धेची आम्हाला भीती वाटत होती ती स्पर्धा इतकी गाजली आहे की अख्ख्या उद्या चिखलीत ती स्पर्धा गाजणार आहे. भरपूर महिलांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे. वृषाली ताईंचे पुन्हा एकदा धन्यवाद की इतके सुंदर कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केले, प्रत्येकाला संधी दिली आणि शुभेच्छा देते की यापुढे सुद्धा त्यांनी असेच कार्यक्रम आयोजित करावे. आणि आवर्जून सूत्रसंचलनाची संधी जी त्यांनी मला दिली आहे त्याबद्दल तर मी खरंच आभारी आहे आणि मनापासून धन्यवाद व्यक्त करते वृषाली ताईंचे. धन्यवाद.
महिलांच्या कलाकौशल्याला या माध्यमातून वाव मिळेल. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांमध्ये असलेले जे कलाकौशल्य,
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. महिलांच्या कला कौशल्याला, कला गुणांना यात वाव मिळाला आहे. कारण बऱ्याच महिला इथे अशा होत्या की ज्यांनी कधीच स्पर्धेत भाग घेतला नाही. मी त्यांना विचारले की तुम्हाला जे बक्षीस मिळाले ते आयुष्यातलं तुमचं कितवं बक्षीस, तर चक्क त्या म्हणाल्या की हे मिळालेलं माझं पहिलं मला बक्षीस आहे. आणि त्यांच्या डोळ्यातून खरोखर अश्रू वाहायला लागले. हा आनंद माझ्यासाठी खूप होता. आणि आमच्या एक ताई तर म्हणजे किती वेळचे येऊन बसल्यात आणि एका स्पर्धेत भाग घेऊनही त्या विजयी झाल्या नाही, पण त्यांनी हार मानली नाही. प्रत्येक वेळी त्यांनी त्या स्पर्धेत भाग घेतला आणि शेवटी पारितोषिक मात्र त्या घेऊन गेल्यात. खरंच आनंद होतोय. महिलांना सुद्धा खूप छान वाटलं आणि त्या सुद्धा पुढच्या वर्षी हिरकणी आणि अनुराधा परिवार जो इथे आयोजित करतोय हळदी कुंकू याची प्रकर्षाने आवर्जून ते वाट पाहतील असं मला वाटतंय. खरंच खूप आनंद घेतला सगळ्या महिलांनी. धन्यवाद.